नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्राचे आणि राज्याची आनंदाची बातमी आहे. आज माननीय पंतप्रधान श्री narendra modi जी यांच्या हस्ते शुभ हस्ते पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता व राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता 5/10/2024 म्हणजे आज सकाळी 11 वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथून वितरित होणार आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 5व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अन्नदाता का सम्मान पीएम किसान योजना की पहचान, माननीय प्रधानमंत्री श्री narendra modi द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की 18वीं किस्त का हस्तांतरण 5 अक्टूबर 2024, वाशिम, महाराष्ट्र. आणि खालच्या साईडला पाहू शकता, 9.4 करोड़ से अधिक लाभार्थी किसानों को 20,000 करोड़ से अधिक की धनराशि हस्तांतरण की जाएगी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्त्याचा लाभ आज 5 ऑक्टोबर 2024 रोजी 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार. याच्यासाठी शेतकरी पात्र आहेत 9.4 करोड आणि 20 करोडच्या आसपास ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून थेट त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता काही वेळ उरलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज ही अनुदानाची रक्कम पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2-2 हजार रुपये मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. याच्यामुळे आता राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube channel जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.